कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
दीपे मामा, आज बरं झालं तू कपडे आणलेस.
बिलिंग डिपार्टमेंटला गर्दी नव्हती, ते एक बरं झालं. सकाळी सकाळी फोन केला. हम्म. अरे काय
<laughs> काय
काय
कुठं काय?
मोना, मी पोलीस स्टेशनला जाऊन चोर पोलीस नाही कळत, मी खरंच पोलीस आहे ग. <laughs> काय लपवते माग?
काय
काय
काय काय
काय काय काय काय काय काय तू सांग की काय.
अरे काय
बाई, काय मारू द्या तुम्ही. अर्जुन दादा, पकडा तुम्ही. तुम्ही नेहमी बाजूला होता, मला अडकवता. तुम्ही नेहमी. अहो, माझे आधीच
मोना, काय चाललंय? काय त्या पिशवीत सांग की, एवढं काय?
ओय!
छोटे सरकार.
मोमा, मी आहे ना, सांग तुम्ही. मा बाबा, त्यामध्ये तुमचे कपडे आहेत.
कपडे कसले?
लग्नाचे.
तिसऱ्यांदा?
एक मिनिट, लग्नाचे कपडे कशाला? आता झालं की लग्न.
मा, लग्नानंतरचे कार्यक्रम राहिलेत ना, ते करावं लागतील आपल्याला.
दाजीबा, अमोल बरं झाल्यानंतर तुम्ही म्हणलेला का नाही सगळे कार्यक्रम करणार?
अरे हा दिप्या म्हणलो होतो, पण अमोल बाळा, अरे झालं की लग्न आता, या सगळ्याची खरंच गरज आहे का?
हो गरज आहे. हा, तुम्ही मला सिम्बा प्रॉमिस केलं होतं ना.
आज तुमचा गृहप्रवेश आहे अमोलवर.
हो, हे तूच ठरवलं असशील.
नाही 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 मी नाही.
मा बाबा, तुम्ही सिम्बा प्रॉमिस मोडणार का?
तू हा
ते घे. <laughs> चला घालू कपडे.
अ, एक मिनिट दाजी, ती तुमची माळ आहे का?
माळ नाही, कशात येते? माळ ठेवली.
तू घरी कर.
पण तिकडे बाबा, माझे कपडे कुठे आहेत?
मोना, ह्याचे कपडे?
छोटे सरकार, तुमचे कपडे? आओ, यांचे कपडे तुम्ही आणणार होता ना?
मामनजी, तुम्हाला आठवतंय का हो, सात वर्षांनी अमोल असाच आपल्या पुण्यातल्या तिकडच्या घरी पहिल्यांदा येणार होता.
होय, मी तर एवढा आतुर झालो होतो ना त्याला बघायला.
विनायकराव, आज तरी काय वेगळी अवस्था आहे का? तशीच आहे.
ते बघा आले.
अपर्णा, थोडं पुढे ये. अपर्णा, आता हे माप ओलांड आणि आत ये.
ये.
थांबा, ही मोना आहे की दरवाजा अडवायला? अर्जुन दादा, मी तुमची लहान बहीण आहे ना? मग वंस, तुम्ही नाव घ्या आणि मला
ग मोना.
अय, अगं काय अगं काय मोना काय अगं काय अधिकार आहे तिचा, बरोबर आहे. हो ना, तू लहान बहीण आहेस ना माझी. अप्पे नाव घे चल.
तू
घे ग.
अ, मोना, अर्जुन तुला पाहिजे ते दे ना ग. आता पटकन गृहप्रवेश करूया ना. चला चला चला.
अहो वंस.
अ, नाही, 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 नाही.
नाही नाही, सगळं नीट व्हायला हवं.
नीटच व्हायला पाहिजे. हा
हा, नीट व्हायला हवं.
अ, बरं ठीक आहे. या आगळ्या वेगळ्या लग्नाची काय सांगू कथा, अर्जुनराव आहेतच, पण आता इथून पुढे अमोलला सोबतीने घेऊन शोधेन आनंदाच्या नव्या वाटा.
आ पे वा
वा, मस्त.
बर चला, झालं नाव घेऊन चालायचं का?
ए एक मिनिट एक मिनिट, असं कसं? मोना, तुझ्या दादाला पण सांग की नाव घ्यायला आता.
काय मी <laughs> सांगितलं.
हो हो अर्जुन दादा, अहो तुम्ही पण घ्या.
अरे आता तर बहीण म्हणली ना.
अहो घ्या ना, अहो घ्या ना, घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, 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 तुम्ही पण नाव घ्या.
हो हो घ्या.
बरोबर आहे, घ्या घ्या.
बाबा घे.
भूतकाळातल्या चुकांचा वाचणार नाही पाढा पुन्हा. भूतकाळातल्या चुकांचा वाचणार नाही पाढा पुन्हा. अपर्णाबाई आता लाडानं मला नवरा म्हणा. <laughs>
एकदमच चला आता, चला.
चला. एक मिनिट वहिनी, अमोल आता बरा होऊन आलाय तर एकदा त्याची दृष्ट काढून यायचंच.
हो, आलेच मी. अमोल बाळा, आल्या गेल्याची, भूताखेताची, घरातल्यांची, बाहेरच्यांची कोणाचीच नजर नको लागायला माझ्या अमोलला.
या आता.
थांबा थांबा थांबा.
अरे दादा,
अरे मी एक नवीन पद्धत बघितली आहे. नवरा नवरीची पावलं फ्रेमवर उठवायची आणि ती फ्रेम लावायची. मी सगळी तयारी केली या ठिकाणी, आलोच. हम्म, आता या.
चल appi.
हा अपर्णा, आता तुझं उजवं पाऊल याच्यावर उठव.
वा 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 वा.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.